नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
या अर्थानं अराजकीय लोक आहोत. पण ज्यावेळेस आम्ही काही सामाजिक भूमिका मांडतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, तर प्रत्येक सामाजिक काम हे शेवटी पॉलिटिकल काम असतं. एक विशिष्ट विचारधारेचं समर्थन, जी विचारधारा मान्य नाही त्याला विरोध करणं हा त्याचा अविभाज्य भाग असतो. आपल्यापैकी अनेकांना हा प्रश्न पडला असेल की आमच्यासारखे सामाजिक क्षेत्रामध्ये इतका दीर्घकाळ काम करणारे, कारण अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती एकोणीसशे ब्याऐंशी साली आपल्याच नागपुरातनं स्थापन झाली. गेले त्रेचाळीस वर्ष आम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. तर अशा संघटनाच्या लोकांनी प्रत्यक्ष निवडणुकीचं राजकारण का करावं असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल. एकोणीसशे पंच्याहत्तर पंचवीस जूनला आणीबाणी आपल्या देशावर लादली गेली. त्यावेळेस मी नुकतीच एम ए पार्ट वनची इंग्रजी साहित्याची परीक्षा देऊन वर्ध्यामध्ये परत गेलो होतो. वर्धा माझं गाव. सव्वीस जूनला त्याला विरोध करणारे पोस्टर्स लावले आणि पुढे दहा महिने जेलमध्ये राहावं लागलं. जेलमध्ये सुटल्यानंतर सात आठ महिने इमर्जन्सी मधलं वातावरण बाहेर काय होतं तेही पाहायला मिळालं. त्यानंतर इमर्जन्सी दूर झाल्यानंतर ज्या पहिल्या निवडणुका झाल्या एकोणीसशे सत्याहत्तर आणि अठ्याहत्तरच्या, सत्याहत्तरच्या लोकसभेच्या, अठ्याहत्तरच्या विधानसभेच्या आणि नंतर नगर परिषदांच्या, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये पाच सहा जिल्ह्यांमध्ये मी दणकून जनता पार्टीचा प्रचार केलेला आहे, काँग्रेसचा विरोध केलेला आहे. इंदिरा गांधी अत्यंत समर्थ असताना, लोकप्रिय असताना त्यांचा विरोध केलेला आहे, कारण आपली लोकशाही त्या काळामध्ये धोक्यात आली होती आणि त्यावेळेस ते आपलं कर्तव्य असं वाटलं. एकोणीसशे अठ्याहत्तर नंतरच्या निवडणुकांनंतर मी कधीही निवडणुकांमध्ये कोणाच्याही प्रचारामध्ये किंवा विरोधामध्ये भाग घेतला नाही. पण गेल्या दोन वर्षांपासून ज्या पद्धतीचं वातावरण आपल्या देशामध्ये दिसत होतं, या देशाची राज्यघटना चार मूल्यांवर आधारित असणारी, भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या पद्धतीनं भारतीय माणसांना हा अधिकार मिळाला होता, माणूस म्हणून अधिकार मिळाला होता, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. कदाचित मी हे बोलतोय ते आपल्यापैकी अनेकांना फार विचित्र वाटत असेल, कारण मधल्या काळामध्ये चाळीस पन्नास वर्षांमध्ये मी स्वतः फुले शाहू आंबेडकर चळवळीतला मुलगा, ब्याऐंशी सालाच्या आधी त्या विषयांवर बोललं तरी जायचं, पण ब्याऐंशी ते आतापर्यंत दीड वर्षापूर्वीपर्यंत कधीही त्या विषयावर फारसं बोलण्याची गरज वाटली नाही, कारण आपण आता फार पुढे गेलोय, जुने मुर्दे कशाला उखडून काढा, उकरून काढा असं वाटायचं.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.